शितलताई गोगावले कदम यांची शिवसेना शिवउद्योग संघटनेच्या महाराष्ट्र राज्य महिला सचिवपदी निवड. शितलताई गोगावले कदम यांना शिवसेना पक्षात नवीन जबाबदारी. संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या अध्यक्षा शीतल गोगावले कदम यांच्या सामाजिक कामाची दखल घेत मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या यांनी दिली जबाबदारी. राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सुकन्या सौ शीतल गोगावले कदम यांनी गेल्या दोन वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आपलं नाव लौकिक केलं. त्यांनी संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले. नुकतीच स्थापन केलेली संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट ही सामाजिक संघटना आपले सामाजिक कार्य मोठ्या झपाट्याने करते. या संघटनेच्या माध्यमातून महिला वर्गात अनेक उपक्रम राबवले जातात. शितलताई गोगावले कदम या संघटनेच्या माध्यमातून तळागाळातील महिलांना न्याय देण्यासाठी झगडत आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी त्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. शिवसेना पक्षाशी संलग्न असणारी शिवउद्योग सामाजिक संघटनेच्या महाराष्ट्र राज्य महिला सचिवपदी त्यांची नेमणूक करत त्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. शितलताई गोगावले कदम यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नियुक्तीपत्र देत अशाच पद्धतीनं समाजातील तळागाळातील महिलांसाठी, नागरिकांसाठी कार्य करत राहा असे आशीर्वाद दिले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले उपस्थित होते.